जिल्हा परिषद शाळा हिवरे या शाळेस आरंभ सेवाभावी संस्थेकडून सर्व सुविधायुक्त सुसज्ज स्वच्छतागृह मिळालंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरे, तालुका सिन्नर या शाळेस आरंभ सेवाभावी संस्थेच्या सर्वेसर्वा श्रीमती शोभा मूर्ती मॅडम, श्रीमान मयूर जोहान प्रोजेक्ट मॅनेजर, श्रीयुत भारत सनस ट्रस्ट ॲडमिन यांच्या सढळ हाताच्या सहकार्यातून आपल्या शालेय मुलामुलींसाठी स्वच्छतागृहाचे चार युनिट असलेले सर्व सुविधायुक्त सुसज्ज स्वच्छतागृह तयार करून पूर्ण झालं आहे. या वास्तूच्या उद्घाटन सोहळ्यासाठी उद्या दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी दुपारी ठीक बारा वाजता आपल्या गावी प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय श्री अमित जांभळे साहेब, श्रीमती निहारिका देशपांडे मॅडम व श्रीमती मृण्मयी जोशी मॅडम प्रमुख अतिथी म्हणून कार्यक्रमात येणार आहेत. दानशूर ट्रस्टी व प्रमुख अतिथी यांच्या सन्माननीय शुभहस्ते उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. आपल्या गावात माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत विद्यमान सरपंच श्रीमती सुरेखाताई रुपवते व मार्गदर्शक डॉक्टर दशरथ रुपवते यांच्या अथक प्रयत्नातून आपल्या गावी झालेल्या जलतलावाच्या उद्घाटनाप्रसंगी आलेल्या माननीय श्री अर्जुन मेनन साहेब, आमाडा ट्रस्ट व माननीय डॉक्टर श्री प्रकाश गायकवाड साहेब यांच्या तत्कालीन भेटीअंतर्गत सरपंचांनी व इतर सहकारी यांनी सन्माननीय साहेबांकडे शाळेला स्वच्छतागृहाबद्दल मागणी केली असता माननीय मेनन साहेब व माननीय गायकवाड साहेब यांनी आरंभ सेवाभावी संस्थेचं नाव सुचवून त्यांच्या माध्यमातून सँडोज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सी एस आर फंडातून सदरचा बांधकाम निधी उपलब्ध करून दिला. यातून शाळेत सुसज्ज व सर्व सुविधायुक्त स्वच्छतागृह उभारण्यात आलंय. सदरच्या कामांमध्ये सरपंच सुरेखाताई रुपवते, मार्गदर्शक डॉक्टर दशरथ रुपवते, ग्रामाधिकारी श्री बापू मोरे, माननीय सरपंच रामनाथ बिन्नर, नवनाथ सहाणे, शंकरराव सहाणे, इतर ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील अशोक ढोन्नर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री रंगनाथ सहाणे, ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक श्री माळी सर व श्री कापडणी सर तसेच सर्व शिक्षक वृंद आदी सर्वांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि सर्वांचं प्रयत्न फलद्रूप झाले. हा सोहळा आपण सर्वांनी उद्या आपल्या प्रत्यक्ष उपस्थितीत अनुभवावा, आपली उपस्थिती असावी अशी सर्व ग्रामस्थांनी विनंती केली. प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर, नाशिक.